दोनच दिवसापूर्वी चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दोन हजार चोवीसच्या लोकसभेचा भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला आणि या संदर्भात आपण तर आपल्या सगळ्या वृत्तपत्रातून, टीव्ही चॅनलवरून बातम्या पाहिलेल्या आहेत, परंतु त्याची विस्तृत माहिती देण्यासाठी आज प्रदेशहून खास करून भंडारी साहेब इथं आलेले आहेत. ते या विषयावर सविस्तर आपल्याशी बोलतीलच, परंतु आपण सर्व वृत्तपत्राच्या प्रतिनिधींनी एकीकडं काँग्रेसचा जाहीरनामा जो वस्तुस्थितीला धरून कधीच नसतो आणि यावेळी नाही आहे, आणि एकीकडं भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा जो देशातल्या सर्व घटकांचा त्यामध्ये समावेश करून त्यांना त्यांना न्याय देण्याचा अशा पद्धतीचा हा जाहीरनामा आपल्यासमोर ठेवलेला आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या फॅब्रिकेटेड आहेत किंवा अनरिअलिस्टिक आहेत आपण म्हणू शकतो. उदाहरणार्थ देशातल्या प्रत्येक महिलेला एक लाख रुपये देणार. आता मला वाटलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु मी थोडीशी मध्ये जी आकडेवारी काढली तर असं लक्षात आलं की साधारण पंचवीस करोड महिला अशा आहेत ज्यांना त्या काँग्रेसला एक लाख रुपये द्यावे लागते. म्हणजे याची रक्कम किती झाली? अडीच लाख कोटी रुपये. आणि अडीच लाख कोटी रुपये वर्षाला म्हणजे पाच वर्षामध्ये साडेबारा लाख करोड रुपये हे म्हणतात की आम्ही महिलांना देऊ. दुसरा एक आणि अनरिअलिस्टिक असे अनेक आहेत, पण मी एक दोन मुद्दा मात्र असंच आठवले म्हणून बेरोजगारांना आम्ही एक लाख देऊ, म्हणजे अशा अनेक घोषणा केलेल्या आहेत. ते घोषणा नसून प्रलोभन दाखवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. भारत देश हा लोकशाही मानणारा देश आहे. जगातली सगळ्यात मोठी मजबूत लोकशाही भारतामध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टीने गेल्या दहा वर्षामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली देशातल्या सर्व घटकांचं विविध स्तरावर समाधान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे आकडे जे आपण वाचत आलो, पाहत आलो, यातलं कुठलंही अनरिअलिस्टिक किंवा फॅब्रिकेटेड नाही आहे. उदाहरणार्थ चार करोड दहा लाख लोकांना घरं दिली, दहा करोड महिलांना गॅस दिले, बारा करोड महिलांना शौचालय, घरामध्ये शौचालय दिले, ऐंशी करोड लोकांना धान्य दिलं जातं, पंचावन्न करोड लोकांना आयुष्यमान भारतचा लाभ मिळतो. अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ते आकडे आपल्याकडे आहेत आणि याच धर्तीवरती काम करत असल्यामुळं हेही आपल्याला माहिती आहे की अनेक जगभरातल्या वेगवेगळ्या एजन्सीजनी हे घोषित केलेलं आहे की भारतामध्ये पंचवीस करोड लोक दारिद्र्य रेषेच्या वरती आलेले आहेत.
भारत हा जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये जगामध्ये पाचव्या क्रमांकावर आहे. आता प्रधानमंत्री मोदीजींनी पहिल्यांदा आपल्याला एक असा नेता मिळाला, प्रधानमंत्री मोदीजींनी आपल्याला विकसित भारतचं स्वप्न दाखवलेलं आहे. तर म्हणजे आपल्या देशामध्ये हे विकसित भारत काय असतो किंवा विकसित देश काय असतो याची संकल्पनाच आपल्याकडे मुळात नव्हती. आपल्याला फक्त पन्नास साठ वर्षामध्ये एकच नारा माहिती आहे, तो म्हणजे गरिबी हटाव. परंतु या पलीकडे जाऊन प्रधानमंत्री महोदयांनी जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये पाचव्या क्रमांकावर आपण असताना हे घोषित केलं आणि आपल्याला ह्याचं स्वप्नही दाखवलं आणि त्याची गॅरंटी दिलेली आहे, मोदी की गॅरंटी, की भारत तीन वर्षामध्ये दोन हजार सत्तावीस पर्यंत जपान आणि जर्मनीला अर्थव्यवस्थेमध्ये पाठीमागं टाकून भारत हा तिसऱ्या क्रमांकावर येईल. तर आता हे देशातल्या प्रत्येक नागरिकाला हे पाहिजे आहे. प्रत्येक नागरिकांना राजकारणाच्या पलीकडे जाऊन देशाचा विकास कसा होईल, राष्ट्राचा विकास कसा होईल, आपल्या जिल्ह्याचा कसा विकास होईल, आपला कसा विकास होईल, माझ्या मुलाबाळांचं भवितव्य कसं सुरक्षित होईल, हेच प्रश्न लोकांसाठी महत्वाचे असतात. आणि यालाच आधार देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या या जाहीरनाम्यामध्ये आहे. मी जाहीरनामाबद्दल काय फार बोलणार नाही, परंतु मला एवढंच सांगायचं आहे की समाजामधले सर्व घटक, ज्याची संकल्पना आता मोदीजींनी चार वर्गामध्ये केलेली आहे, महिला, युवा, गरीब आणि शेतकरी, त्यांचं प्रामाणिकपणानं मत आहे की हे चार घटक जर आपण सक्षम करू शकलो, समृद्ध करू शकलो तर हा देश समृद्ध होऊ शकेल. आणि त्या दृष्टिकोन त्या दृष्टिकोनातून या चारही घटकांना विविध मार्गाने मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या योजना आहेत, वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत, वेगवेगळे अर्थसहाय्याचे प्रकल्प आहेत आणि हे सगळं करून भारत हा एक विकसित देश होईल, भारत विश्वगुरु होईल, अशा पद्धतीचं काम त्यांचं सुरू आहे. मला विश्वास आहे, मला खात्री आहे की जो नारा भारतीय जनता पार्टीनं दिलेला आहे, अबकी बार चारसो पार, त्या नाऱ्याला यश आणि बळ देण्याचं काम हा जाहीरनामा करेल. या जाहीरनाम्याच्या माध्यमातून देशातल्या प्रत्येक नागरिकांनी भाजपाच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.